श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुख समाधानाचा जावो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर बघा मित्रमैत्रिणींनो, उद्या आहे बारा जा बारा फेब्रुवारी, वार बुधवार आणि या दिवशी आलेली आहे maghi purnima. आपल्या हिंदू धर्मात माघ पौर्णिमेला अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. धार्मिक दृष्टिकोनातून पाहिलं तर या तिथीला अत्यंत पवित्र मानलं जातं. या दिवशी गंगे स्नान, दान, पित्राचे श्राद्ध केलं जातं. असं मानलं जातं की या दिवशी सर्व देवी देवता पृथ्वीवरती येतात आणि त्यांची सेवा, उपासना, उपाय करणाऱ्यांना ते धन, धनधान्य, समृद्धी, सुख, शांती, आशीर्वाद प्रदान करत असतात. या माघ पौर्णिमेच्या दिवशी स्नान करून सूर्यदेवाला अर्घ्य दिल्याने शुभ फळ मिळतं. या याचबरोबर माघ पौर्णिमेच्या दिवशी लाखो लोक पवित्र नद्यांमध्ये स्नानासाठी जात असतात, कारण या दिवशी भगवान विष्णू विष्णुदेव हे गंगेच्या पाण्यामध्ये निवास करत असतात, ज्यामुळे गंगा स्नान करण्याला विशेष असं महत्त्व प्राप्त झालेलं आहे. गंगे स्नान करणे शक्य नसेल तर घरातील आंघोळीच्या पाण्यामध्ये गंगेचं थोडंसं पाणी टाकावं, म्हणजेच गंगाजल टाकावं आणि या पाण्याने स्नान करावं. सोबतच त्यामध्ये काळे तीळ देखील टाकावे, चिमूटभर हळद टाकावी, गुलाबाच्या पाकळ्या असतील तर त्या पाकळ्या टाकाव्या आणि त्या पाण्याने स्नान क-, करावं. जर आपण असं स्नान केलं तर सर्व मनोकामना, इच्छा ज्या आहेत तर त्या नक्कीच पूर्ण होतात आणि मृत्यूनंतर मोक्ष प्राप्त होत असतो. धार्मिक दृष्टीने हा दिवस अतिशय अत्यंत महत्त्वाचा असल्यामुळे या दिवशी काही महत्त्वाचे आणि प्रभावी असे उपाय देखील केले जातात. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक असाच अतिशय प्रभावशाली उपाय जो आहे तर तो सांगणार आहे. उद्या माघ पौर्णिमेच्या दिवशी तुम्ही काहीच नाही केलं तरी देखील चालेल, परंतु या ठिकाणी आपल्याला एक दिवा जो आहे तर तो आवर्जून प्रज्वलित करायचा आहे. हा दिवा प्रज्वलित केल्याने शत्रू तुमच्या समोर लोटांगण घालेल, सात पिढ्यांचं दुःख, दारिद्र्य, गरिबी ही नष्ट होऊन जाईल आणि घराची, मुलाची, पतीची, आपल्या कुटुंबाची भरभरून अशी प्रगती होत जाईल. घरात अखंड माता लक्ष्मी निवास करेल. तर असा हा कोण दिवा कोणत्या ठिकाणी लावायचा आहे, कोणत्या वेळेमध्ये लावायचा आहे याविषयीची संपूर्ण माहिती आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती तुम्ही जर हा व्हिडिओ पहिल्यांदा बघत असाल तर चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी समोरील बेल आयकॉनलाही प्रेस करा. तर बघा मित्रमैत्रिणींनो, दिव्याला ज्ञानाचं आणि प्रकाशाचं प्रतीक मानलं जातं.
धर्मशास्त्रामध्ये दिव्याला सकारात्मक ऊर्जा प्रदान करणारा आणि आयुष्यातील गरिबी दूर करणारा मानला जात असतो. अज्ञानाचा अंधार नाहीसा करण्यासाठी दिवा हा लावला जात असतो. दिव्यामुळे आयुष्यात ज्ञानाचा प्रकाश येतो. पौर्णिमेच्या दिवशी हा दिवा लावल्याने घरात आपल्या सुख, शांती, समृद्धी, ऐश्वर्य येतं. यासोबतच घरामध्ये माता लक्ष्मी ही कायम अखंड स्वरूपात स्थिर राहते. तसेच या दिवशी हा दिवा लावल्यामुळे लावल्यामुळे सर्व मनातील इच्छा, आकांक्षा, मनोकामना देखील पूर्ण होतात. जर घरामध्ये सतत आर्थिक अडचणी येत असेल, कष्ट मेहनत करूनही आपल्या कष्टाला मेहनतीला म्हणावं तसं यश मिळत नसेल, आलेला पैसा हा घरातून कोणत्या ना कोणत्या कारणाने ग निघून जात असेल, जसं की आप आज आपल्याकडे पन्नास हजार रुपये असतील किंवा एक लाख रुपये असतील तर आणि पुढे काही दोन ते तीन दिवसामध्ये अशा काहीतरी अडचणी आपल्यासमोर येऊन उभ्या राहतात, काहीतरी समस्या निर्माण होतात की पुन्हा आलेली लक्ष्मी त्या पायाने घरातून बाहेर निघून जाते. म्हणजे त्या ठिकाणी तो पैसा आपला खर्च होतो, आपल्याला तो खर्च करावा लागतो. यामुळे आपल्याला वारंवार आर्थिक अडचणींचा सामना करावा लागत असतो. तसेच घरामध्ये सुख, शांती, समृद्धी नसेल, सतत क क्लेश, भांडणे, वादविवाद, कलह असेल, यामुळे सुद्धा आपल्या घरामध्ये माता लक्ष्मी ही स्थिर स्वरूपात राहत नाही. त्याचबरोबर कुटुंबाची प्रगती होत न नसेल, सतत घरामध्ये आजारपणा असेल, आलेला पैसा हा या ना त्या कारणाने खर्च होत असेल, आजार आजारपणामध्ये निघून जात असेल किंवा तुम्हाला एखाद्या व्यक्तीचा सतत त्रास होत असेल, आपल्या घराच्या आजूबाजूला जळाऊ प्रवृत्तीची लोक राहतात, ती आपल्यासमोर खूप गोड बोलतात परंतु त्यांच्या मनामध्ये आपल्याबद्दल काही वाईट भावना देखील असतात आणि या लोकांमुळे आपल्या महत्त्वाच्या कामामध्ये अडचण देखील येते. या लोकांमुळे आपल्याला नजरबाधेचा देखील त्रास होत असतो. जर तुमचा शत्रू हा गुपित असेल किंवा शत्रूचं नाव तुम्हाला माहीत असेल तर असा शत्रू शत्रू त्रास, शत्रुपीडा दूर होण्यासाठी सुद्धा हा उपाय अतिशय अत्यंत प्रभावशाली आणि महत्त्वाचा मानला जातो. उपाय करण्यासाठी तुम्हाला उद्या सर्वप्रथम सकाळी लवकर म्हणजे ब्रह्ममुहूर्तावरती उठायचं आहे. आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडंसं गंगाजल, गुलाबजल टाकून त्या पाण्याने स्नान करायचं आहे. यानंतर स्वच्छ कपडे आपल्याला परिधान करायचे आहे. आपल्या देवघरातील देवी देवतांची नित्य पूजा अर्चा आराधना ही तुम्हाला करून घ्यायची आहे. या दिवशी भगवान विष्णुदेव आणि माता लक्ष्मी यांची एकत्रित पूजा केली जाते. त्यांना आपल्याला पिवळ्या रंगाची, लाल रंगाची फुलं अर्पण करायची आहे. त्यानंतर धूप, दीप, अगरबत्ती लावून घ्यायची आहे. यानंतर तुम्हाला हा जो उपाय आहे तर हा उपाय करायचा आहे. आता हा जो दिवा आहे तर तो तर हा दिवा तुम्ही सकाळी लावणार असाल तर तुम्हाला सकाळी साडे दहाच्या आत किंवा अकराच्या अगोदरच हा एक दिवा आपल्याला आपल्या घरामध्ये लावायचा आहे. आणि जर तुम्हाला सकाळच्या वेळेमध्ये वेळेमध्ये हा दिवा लावणं शक्य न झालं नाही तर मग तुम्ही संध्याकाळी प्रदोष काळामध्ये हा दिवा लावू शकता. तर प्रदोष काळ केव्हा, तर साडेपाचच्या नंतर प्रदोष काळ चालू होतो. त्यानंतर तुम्ही अगदी रात्री बारा वाजेपर्यंत हा दिवा लावला तरी देखील चालणार आहे. दिवा ला आता दिवा लावण्यासाठी तुम्हाला एक मातीची पंती लागणार आहे किंवा तुम्ही क कणकेचा दिवा देखील तयार करून घेऊ शकता. हा पंचतत्वाचे मातीचा दिवा हा पंचतत्वाचे प्रतीक मानला जातो. दिव्यामध्ये सकारात्मक लहरी ह्या खूप जास्त प्रमाणात असतात, यामुळे एक मातीची पंती घ्यायची आहे. तुम्हाला शक्य होत असेल तर तुम्ही कणकेचा देखील बनवून घेऊ शकता. पंती घेताना आता कुठेही ती तुटलेली, फुटलेली, खराब झालेली किंवा त्यामधून तेल टिपकत असेल अशी पंती आपल्याला घ्यायची नाही. यानंतर तुम्हाला या पंतीमध्ये शुद्ध गाईचं तूप घालायचं आहे आणि दोन कापसाच्या वाती आपल्याला या पंतीमध्ये टाकायच्या आहे. दोन वाती का टाकाव्या, तर दोन वाती टाकणं म्हणजे जीवाशिवाचं प्रेम असतं, म्हणून आपल्याला कोणत्याही दिव्यामध्ये आवर्जून दोन वाती ह्या लावायच्या असतात. आता ही वात लावताना तुम्हाला त्या वातीला थोडासा हळदी कुंकू लावायचं आहे आणि अशी लाल वात आपल्याला करून घ्यायची आहे. त्या दिव्यामध्ये तुम्हाला ती वात लावायची आहे. यानंतर तुम्हाला एक प्लेट घ्यायची आहे. प्लेटमध्ये तुम्हाला थोडीशी थोडेसे अखंड तांदूळ जे आहेत तर ते तांदूळ घ्यायचे असते, ज्याला आपण अखंड अक्षदा आपण असं देखील म्हणू शकतो. तर आता तुम्हाला ह्या अखंड अक्षदा ठेवायच्या आहेत किंवा तुम्ही चणा डाळ घेतली तरी देखील चालेल. चणा डाळ म्हणजे हरभऱ्याची डाळ. आता हरभऱ्याची डाळ घेतली तरी देखील चालणार आहे. तर मग थोडेसे गहू जे असतात ना तर ते तुम्हाला ठेवायचे आहे आणि त्यावरती हा दिवा ठेवून तुम्हाला प्रज्वलित करायचा आहे. दिवा प्रज्वलित केल्यानंतर हा दिवा सर्वप्रथम आपल्या देवघरामध्ये ठेवायचा आहे. यानंतर देवघरासमोर बसून तुम्हाला एक वेळा विष्णू सहस्रनाम नामाचं पठण करायचं आहे. त्यानंतर एक वेळा व्यंकटेश स्तोत्र पठण करायचं आणि सोळा वेळा विष्णू गायत्री मंत्राचं पठण करायचं आहे. यानंतर दोन्ही दोन्ही हात जोडून तुम्हाला तुमच्या पितरांचं, पूर्वजांचं नामस्मरण करायचं आहे. त्यांचं नाव माहीत असेल तर तुम्ही नाव घ्यायचं आहे, नाव माहीत नसेल तर ओम पितृदेवताय नमः हा मंत्र म्हणून तुम्हाला त्यांची माफी मागायची आहे. आमचं काही चुकलं असेल तर आम्हाला कृपा करून माफ करा, तुमचे आशीर्वाद कायम आमच्यावरती अखंड राहू द्या अशी आम्ही तुमची आठवण काढत असतो. तर असं तुम्हाला मनोभावे आपल्या पूर्वजांना प्रार्थना करायची आहे आणि हा दिवा तिथे ठेवून द्यायचा आहे. आता हा जो दिवा आहे तर हा दिवा आपल्याला संध्याकाळी लावायचा आहे. संध्याकाळी तुम्ही साडेपाच नंतर रात्री बारा वाजेपर्यंत कधीही लावू शकता, परंतु सहा ते साडेनऊ वाजेपर्यंत करण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न तुम्ही करा, कारण या वेळेमध्ये सकारात्मक लहरी ह्या ज्या असतात तर त्या खूप जास्त प्रमाणात सक्रिय असतात आणि या उपायांचा आपल्याला खूप पटकन असा रिझल्ट दिसायला सुरुवात होते, अनुभव दिसू लागतात. अशा पद्धतीने तुम्हाला या दोन ठिकाणी हे जे दोन दिवे आहेत तर ते आवर्जून लावायचे आहे. आता तुम्हाला जर हरभऱ्या दिव्याखाली तुम्हाला दिव्याला आसन देताना हरभऱ्याची डाळ घेणं शक्य असेल तर हरभऱ्याची डाळ घ्या, ज्यांना नसेल शक्य त्यांनी अखंड अक्षदा घ्यायचा आहे, अखंड तांदूळ घ्यायचा आहे. त्या तांदूळावरती आपल्याला थोडंसं हळदी कुंकू अर्पण करायचं आहे, फूल अर्पण करायचं आहे. दिव्याला मनोभावे नमस्कार करून आपल्याला नंतर तो दिवा प्रज्वलित करायचा आहे आणि आपल्याला तिथे ठेवायचा आहे. आता तर चला आजच्या व्हिडिओमध्ये इतकीच माहिती होती. कशी वाटली नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर चॅनलला आवर्जून लाईक शेअर सबस्क्राईब जरूर करा. परत भेटूया नवीन माहितीसोबत नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्व माझ्या यूट्यूब परिवाराला श्री स्वामी समर्थ.